नमस्कार मी करिश्मा एलव्ही न्यूजचा वाहिनी पत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आपण पाहत आहात एलव्ही न्यूज बदलते राजकीय पटेल जी परिचंपा समाज प्रमुख सुरेशांना खोलते साहेब कुरकडे साहेब आणि सर्वच मान्यवर आणि आपले आपण सगळे जिल्हा पुढचे सन्माननीय आजीबाजी सदस्य आणि बंधुभगिनी सर्वप्रथम मी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये इंदापूर तालुक्याने संबंध पूर्णच्या पूर्ण सीट जिंकून जो विक्रम केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आणि सगळेच नेते मंडळी कार्यकर्ते आणि जनता त्यांच्याने मनापासून आभार मानते तुम्हाला सर्वांना मना मनापासून शुभेच्छा देते आणि पुढच्या वाटचालीसाठी दादांच्या मनातलं जे स्वप्न आहे ते साकार करण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि नक्कीच आपण सगळेजण नक्कीच दादांच्या मनाचा स्वप्न साकार कराल अशी खात्री बाळगते खर तर हा सगळं साहेबांनी आणि मामाने सांगितल्याप्रमाणे मला आयुष्यात कधी वाटत होतं की मी खेळ तुमच्याशी बोल दादा निखून आसलं की ही माझी शेवटची निवडणूक आहे तीन व्यवषाचा निवडणुकाला आहे आणि तेवढंच उत्साह प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाचं राहण त्यांनी करायचं ठरवलंच असतच त्यांचं कामचंच असतं आणि त्याच ते सकाळी सकाळी घड्यायला निघाले त्याच्या क्षणात आपण सगळे पूर्ण झालो पण दादांचं हे काम काम आणि काम हेच एक ध्येय असल्यामुळे दादांना आवडणाऱ्या गोष्टीच आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे म्हणून मी सगळं बाजूला ठेवून चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले यलवी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेलायकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आहात राहा फक्त यल व्ही न्यूज मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे